शिवसेनेचे राज्यमंत्री Arjun Khotkar आणि भाजप प्रदेशाध्यक्ष Ravsaheb Danve यांच्यातील वाद मिटवण्यासाठी आज खोतकर यांच्या जालन्यातील निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीला Ravsaheb Danve, सहकार मंत्री Subhash Deshmukh उपस्थित होते. Arjun Khotkar आणि Ravsaheb Danve यांच्यातील वाद संपला असून त्यांचं मनोमिलन झालं असल्याची प्रतिक्रिया सहकार मंत्री Subhash Deshmukh यांनी या बैठकीनंतर दिली. आपापला पक्ष वाढवताना दोघांमध्ये वाद झाले होते, आता दोघांनीही युती वाढवण्यासाठी प्रयत्न करावे असा सल्ला यावेळी Subhash Deshmukh यांनी दिला. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून ही बैठक झाली असून अंतिम निर्णय शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री घेतील, udhav Thaktry यांचा शब्द माझ्यासाठी अंतिम राहील अशी प्रतिक्रिया खोतकर यांनी दिली. शिवाय Jalna लोकसभेच्या मैदानात आपण अजूनही कायम असून माघार घेतली नसल्याचं खोतकर यांनी स्पष्ट केलं. खोतकर आणि माझ्यातील वाद मिटला असून दोघांचं मनोमिलन झाल्याची प्रतिक्रिया दानवे यांनी दिली.
तमाम Maharashtra तील जनतेना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
घ्या, खाली घ्या,
आज महाशिवरात्रीचं मुहूर्तावरती या अर्जुनराव खोतकर असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष Ravsaheb Danve पाटील असतील, या दोघांचं अत्यंत मनापासून मनोमिलन झालेलं आहे आणि मी आज मनापासून आनंदी आहे.
पाठीमाग घ्या ना मोबाईल.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज Jalna ला मला जायला सांगितलं होतं, त्या दोघांची बैठक घ्यायला सांगितली होती, त्याप्रमाणे दोघांची बैठक घेतली. खूप सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि पुढच्या काळामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्र येऊन आदरणीय Ravsaheb Danve पाटील आणि आदरणीय अर्जुनराव खोतकर दोघांनी हातात हात मिळून लोकसभा आणि विधानसभा अत्यंत ताकदीनं लढवून Jalna जिल्ह्यामध्ये एक भाजप शिवसेना वातावरण निर्माण करावं.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी
कांबळे
आमचे सहकारी सुभाष बापू देशमुख यांना माझ्यासोबत चर्चा करायला पाठवलेलं आहे. खरं तर राज्याचे प्रमुख एखादी गोष्ट सांगतात आणि एखादा विषय चर्चेला सांगतात तर निश्चितपणे या विषयावरती चर्चा ही केलीच पाहिजे. आणि त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयाचा निरोप घेऊन बापू आले. बापूशी चर्चा आमची या ठिकाणी झालेली आहे. माझं काय म्हणणं आहे ते मी बापूला अत्यंत स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे.
खाली करा,
बापू या ठिकाणी निश्चितपणे माझीही ऐकून घेतलं, रावसाहेब पाटलांचं ऐकून घेतलं आणि मग आता यानंतर त्यांनी मला मुख्यमंत्री साहेबांचा निरोप घेऊन आलेत की चर्चेला या.
हात खाली करा दिले.
मी त्यांना स्पष्ट सांगितलं की बाबा मला माझे पक्षप्रमुख, माझ्या बाबतीतला निर्णय घेणारे माननीय उद्धवजी ठाकरे आहेत आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेब जो निर्णय घेतील तो माझ्यासाठी अंतिम आहे. मुख्यमंत्री आणि उद्धव साहेब हे दोघंही माझ्या बाबतीतला अंतिम निर्णय या ठिकाणी घेतील.
तोपर्यंत मी आहे आणि निश्चितपणे तो निर्णय मुख्यमंत्री आणि उद्धव साहेब यांच्याशी बोलल्यानंतर मी तुम्हाला कळवेल.
तुम्ही लोकसभेच्या मैदानात आहात का अजून?
मी नाही कुठं सांगितलं अजून तुम्हाला. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उद्धवजी साहेब ठाकरे हे सांगतील तो निर्णय. मी अगोदरच स्पष्ट केलेला आहे की मी कधीही लक्ष्मण रेषा माननीय उद्धव साहेबांची ओलांडलेली नाही. माझ्यासाठी अंतिम निर्णय हा माननीय उद्धवजी ठाकरे यांचाच आहे. ॲटलिस्ट माझे मित्र म्हणून, माझे सहकारी म्हणून माननीय मुख्यमंत्री अधिकारवाणीने मला सांगू शकतात, बोलू शकतात, परंतु अंतिमतः निर्णय माननीय उद्धव साहेबांकडेच होईल, त्यांच्याच कोर्टात अंतिम निर्णय.
आमच्या राज्याचे सहकार मंत्री Subhash Deshmukh हे आले होते. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना पाठवलं होतं. आम्ही सकाळी एकत्र बसलो आणि तसं तुम्ही बघितलंय की परवाही आम्ही एकत्र बसलो होतो. आमची दोघांची चर्चा समाधानकारक झाली आणि त्यांच्याही बाजूना आमच्याही बाजूना कुठल्याही प्रकारचा वाद आमच्यामध्ये शिल्लक राहिला नाही. त्यामुळे आमच्या दोघांच्या चेहऱ्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की आमची चर्चा काय झाली.